मुखेड शहरामध्ये क्रांतिसूदे महात्मा ज्योतुराव फुले यांच्या स्मारकाची जागा गेल्या पंचवीस तीस वर्षापासून मुखेड शहराच्या मध्यावधी ठिकाणी आहे आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून क्रांतीसुद्या महात्मा जोतुराव फुले यांची जयंती आणि ते वेगवेगळे उत्सव ठिकाणी साजरी करतो आणि त्या अनुषंगाने खेड शहरातील सर्व प्रतिष्ठित माजी नगराध्यक्ष बापती देबरोड यांच्या अध्यक्षेखाली सर्व समाजविषयक सर्व जातीविषयक एक बैठक घेऊन या त्या शहरामध्ये डॉक्टर प्रतिष्ठित व्यापारी सर्वांनी एक बैठक घेऊन महात्मा फुलेराव फुलेचा पुतळा बसवण्याचा ठराव केला आणि त्या अनुषंगाने तिथं समिती स्थापन केलं झाली महात्मा फुले जलविकास मंडळ हे गेल्या पंचवीस वर्षापासून एक सामाजिक संस्था आहे आणि त्या संस्थेच्या माध्यमातून हा पुतळा बसवण्याचं ठरलं त्या अनुषंगाने हो आज दिनांक दोन पाच पंचवीस रोजी आदरणीय आमच्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आम्ही प्रत्यक्ष भेटून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी कार्यक्रमाला उत्तर देऊन पुतळा बसवण्याची परवानगीची तात्काळ कारवाई करू अशी त्यांनी गवाई दिली आणि त्याचबरोबर या त्यांचे आर डी साहेबांना साहेबांनासुद्धा भेटलो त्यांनीसुद्धा पुतळा परवानगीसाठी तातडीनं ता पावडायचो असं आश्वासन दिलं